नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर आता एक प्रश्न बघा. जर एका फलंदाजाने 120 धावा काढल्या, ज्यात 9 चौकार व 3 षटकार आहेत, तर त्याने एकूण धावांच्या किती टक्के धावा पळून काढल्या? प्रश्न जरी बघायला खूप कठीण वाटत असला तरी तो खूप सोपा आहे आणि तो कसा सोपा आहे ते आपण आता पाहूया. त्या फलंदाजाने एकूण 120 धावा काढलेल्या आहेत, त्यापैकी 9 चौकार मारलेत आणि 3 षटकार मारलेत. याचा अर्थ 9 चौकार मारलेत म्हणजे 9 चौक 36, 36 रन त्याने चौकारामधून काढलेले आहेत. आणि षटकार किती मारलेत? 3 मारलेत, म्हणजे 18. तर एकूण षटकार आणि चौकार मारून त्याने 54 धावा काढलेल्या आहेत. आपल्या त्याने सांगितलं टोटल धावा किती आहेत? टोटल धावा आहेत 120, तर 120 आहेत एकूण धावा. त्यामधून त्याने षटकार आणि चौकार मारून 54 धावा काढल्यात. मग 120 मधून 54 गेले, किती राहिले? 66. 66 ज्या धावा आहेत त्या त्याने पळून काढलेल्या आहेत. पण प्रश्न तुम्हाला इथे काय विचारलाय, तर त्याने एकूण धावांच्या किती टक्के धावा पळून काढल्यात. जर तुम्हाला प्रश्न आला असता किती धावा काढल्या पळून, तर त्याचं उत्तर आहे 66. पण जे एकूण धावा आहेत 120च्या किती टक्के धावा त्याने पळून काढलेल्या आहेत, तर हे कसं सॉल्व्ह करायचं बघूया आपण. 120च्या किती टक्के धावा म्हणजे काय, एक्स छेद 100 त्याने पळून काढलेले आहेत. पळून धावा आपल्याला माहिती आहेत 66. तर आता हे कसं सॉल्व्ह करायचं, हा एक्स इथेच ठेवा, 66 हा इकडे 120 आहे, तो छेदामध्ये जाईल, 120 गुणिले 100. आता याचं काटाकाटी करा, हा 0 गेला, हा 0 गेला. त्याच्यानंतर बेसक 12, बे पंचे 10 आणि 6 एके 6, 6 एके 6, 6 एके 6, 11 गुणिले 5 एक्स बरोबर 55% धावा त्याने पळून काढल्या असतील. गणितामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे ते नेमकं समजून घ्यायचं आहे आणि मग ते गणित सोडवायचं आहे. जर तुम्हाला प्रश्न विचारला असता एकूण धावा पळून काढलेल्या धावा जर विचारला असता तर तुमचं उत्तर 66 आलं असतं. आणि एकूण धावांच्या किती टक्के धावा त्याने पळून काढल्यात तर टक्केवारी जर विचारली तर त्याचं उत्तर असणार आहे तुमचं 55% धावा त्याने पळून काढलेल्या आहेत. धन्यवाद.